नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जातीय तेढ निर्माण होतील अशा पोस्ट व व्हिडिओ व्हायरल करणे टाळावे, परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांचे नागरिकांना आवाहन.
नमस्कार, मी रवींद्र सिंह संतोष सिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी या ठिकाणी आपणाला आवाहन करू इच्छितो. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस उद्या मतदान आहे. आपण सोशल मीडियाद्वारे कुठलीही अनुचित पोस्ट टाकू नये. आमचा cyber cell, cyber police station यांचं विशेष पथक या पोस्टवर नजर ठेवून आहे. कुठल्याही पोस्टमुळे आचारसंहिता भंग होत असेल, जाती धर्मात तेढ निर्माण होऊ होऊ शकत असेल, अशावर कठोर कारवाई केली जाईल. विशेषतः माझ्या तरुण मित्रांना आव्हान आहे की आपण समजदारीने कुठलंही आपलं समाज माध्यम हाताळावं आणि या निवडणुकांमध्ये कुठलंही त्याचा अडथळा येणार नाही, आचारसंहिता भंग होणार नाही, याची कृपया दक्षता घ्यावी. धन्यवाद.